भाषा शिकवणं आणि भाषेची सक्ती करणं या दोन प्रचंड वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. मराठीचं ग्रामर वेगळं आहे, हिंदीचं वेगळं आहे. इतकी कपॅसिटी नसते आपल्या ब्रेनची. पण रोज ते शिकणं, शाळेत जाऊन पाठांतर, त्याचं ग्रामर हे अत्यंत अत्यंत अवघड आहे. इंग्लिशही शिकवू नये पालकांनी.
मुलांना शाळेत पहिलीपासून तिसरी भाषा शिकवावी का, हिंदी शिकवावी का, याच्यावरून बराच वादंग सध्या सुरू आहे आणि याच्यावर चर्चाही बऱ्याच चालू आहेत. माझ्यासोबत मानसोपचार तज्ज्ञ किंवा सायकोलॉजिस्ट ज्यांना आपण म्हणतो ते सायकोलॉजिस्ट आणि पुढच्या वर्षी ज्यांची मुलगी पहिलीमध्ये जाणार आहेत अशा पालक अ, मेधाताई आहेत. ताई, काय सांगाल एक पालक म्हणून किंवा सुरुवातीला आपण एक सायकोलॉजीच्या अभ्यासक म्हणून अ, विचारूयात की कितपत योग्य आहे मुलांना, लहान मुलांना हे ओझं देणं?
ओके. पहिले मी ॲज अ सायकोलॉजिस्ट बोलते. अम, या विषयामध्ये खूप बरीच डिबेट्स चालू आहेत सध्या इंटरनॅशनल लेवलवरती, आंतरराष्ट्रीय याच्यावरती, की कुठल्या वयाला शिकवाव्यात, किती शिकवाव्यात आणि गरज आहे का, आणि भाषा शिकवणं आणि भाषेची सक्ती करणं या दोन प्रचंड वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. जर का दोन पेरेंट्सपैकी, दोन पालकांपैकी आई वेगळ्या भाषेत बोलत असेल घरी आणि वडील वेगळ्या भाषेत, तर ते आकलन होणं आणि शाळेमध्ये भाषा सक्ती झाल्यामुळे ती शिकणं ह्या दोन अत्यंत वेगळ्या गोष्टी आहेत. <clears throat> वर्किंग लँग्वेज ज्याला आपण म्हणतो ती जर का एखाद्या विद्या मुलाची मुलीची मराठीही असेल, जी ज्याला मदर टंग आपण म्हणूयात, ती जर का मराठी असेल, इंग्लिशचं ऑलरेडी त्यांना लादलं गेलेलं आहे, इंग्लिश मीडियममध्ये बहुतांश मुलं जातात म्हणून, त्याच्यात परत तिसरी भाषा जर का इंट्रोड्यूस केली तर लिपी जरी सेम असेल तरी त्याचं ग्रामर वेगळं आहे, बरोबर? मराठीचं ग्रामर वेगळं आहे, हिंदीचं वेगळं आहे. त्यामुळे ते दोन्ही एका वेळेला शिकणं, ह्याच्यामुळे त्यांची जी मराठी आहे तीसुद्धा वर्किंग लँग्वेज जी त्यांची आहे तीसुद्धा कच्चीच राहते. डोक्यामध्ये कन्फ्युजन तयार होतं आणि त्यांची मराठी वीक होत जाते. त्यांना नंतर आयुष्यभर मराठी बोलायचंच आहे, कारण की घरी मराठी बोलतात. दोघंही पालक जर का घरी मराठी बोलत असतील, हिंदीचं ओझं आहे, तर या पाच सहा वर्षाच्या मुलांसाठी हे सगळं इतकी कपॅसिटी नसते आपल्या ब्रेनची. हिंदी ऐकायला येणं, ते पिकअप करत जाणं, सायकोलॉजीमध्ये ॲसिमिलेशन नावाची कन्सेप्ट आहे की ती ॲसिमिलेट होत जातात त्या गोष्टी, त्या वेगळ्या असतात. पण रोज ते शिकणं, शाळेत जाऊन पाठांतर, त्याचं ग्रामर, ह्याची सक्ती या अत्यंत छोट्या एजमध्ये हे अत्यंत अत्यंत अवघड आहे. मी हे सायकोलॉजिस्ट म्हणून डेफिनेटली सांगू शकते की जो डिबेट चालू आहे त्याच्या मी दुसऱ्या फळीवर आहे की मी सांगेन की पहिले वयवर्ष सातपर्यंत तरी कंपल्सरी इंग्लिशही शिकवू नये पालकांनी. एकाच भाषेत पूर्ण एक भाषा पक्की होईस तोपर्यंत दुसरी भाषा इंट्रोड्यूस करणं हे अत्यंत चुकीचं आहे. नंतर इंग्लिश येऊ दे, हिंदी येऊ दे, नंतर सात भाषा शिकू देत, फरक नाही पडत. पण एक भाषा बळकट होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मी माझी मुलगी म्हणून सांग, माझ्या मला एक मुलगी आहे, ती आता पाच वर्षाची आहे.
पुढच्या वर्षी पहिलीत जाणार आहे. तिची अजून मातृभाषाच तिची पक्की नाही आहे. आम्ही दोघंही जण घरी मराठीत शुद्ध मराठी बोलत असूनही आत्ता मला तिचं आत्तापासून टेन्शन येते की हे कसं काय पिकअप करणार आहे, कारण मराठी अजून पक्की नाही, इंग्लिश आहेच आहे, परत हिंदी. त्यामुळे माझा या सगळ्या गोष्टीला पूर्ण विरोध आहे. आता बरेच स्टडीज असं पण सांगतात, कुमार नारायण नावाचा एक स्टडी आहे, एन सी आर टीच्या पुस्तकांमध्ये बरेच स्टडीज असे येतात की ज्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की खरं तर गरज नाही आहे आणि सक्ती तर त्याहून योग्य नाही आहे.
हे सगळं रिसर्चच्या बेसवर झालं. मात्र एक पालक म्हणून काय वाटतं की सरकार सांगते आम्ही फक्त तोंडओळख करून देणार आहे, पण तोंडओळख जरी करून देणार असतील तरी त्याची परीक्षा होणार, त्यात चांगले मार्क्स मिळवण्याचं दडपण असणार विद्यार्थ्यांवरही आणि पालकांवरही. या सगळ्याकडे कसं बघताय?
प्रश्नच नाही. नाही, मला हा मला हा अजिबातच पटत नाही आहे. पहिली गोष्ट, शाळेत अर्थातच हिंदीमध्ये जर का कंटिन्यू इंट्रोड्यूस केली तिला पुढच्या वर्षी हिंदी, तर माझ्या मुलीसाठी तर ते प्रचंड अवघड जाणार आहे, इतर मुलांसाठी सुद्धा ते अवघडच जाणार आहे. त्यामुळे माझा याला पूर्ण विरोध असणार आहे की शिकवूच नाही आहे, शक्यतो शिकवूच नाही आहे, कारण मला तेवढं बर्डन द्यायचंच नाही आहे. आणि कुठल्याच पालकाच, म्हणजे माझं असं म्हणणं आहे की कोणाचंच असं म्हणणं असू शकत नाही की नाही नाही चार चार भाषा शिकव्यात, काहीही गरज नाही आहे, काहीही गरज नाही आहे.
त्यामुळे मुलांनी मुलांची एक भाषा पक्की होस तोपर्यंत त्यांना दुसरी कोणतीही भाषा, म्हणजे तिसऱ्या भाषेचा विषय नंतर, मात्र एक मातृभाषा पक्की होईपर्यंत दुसरी भाषाही शिकवली जाऊ नये असं मत जे आहे ते मेधाताईंनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, पुणे.